लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत फार्म हाऊसमधील सेविका जीवाला बोलतो, मी सर्वांना ओरडून सांगणार आहे, मी पार्थला जाऊन देखील सांगणार आहे, तुम्ही त्या काव्याला डिवोर्स द्या आणि तिला मोकळं करा, त्यानंतर तुम्ही आणि काव्या दोघे लग्न करा. आणि तेव्हा जीवा मात्र आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहतो. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही काव्यावर ओरडते आणि बोलते, ज्यावेळेस जीवाला वाटेल की त्या मुलीचे नाव मला सांगावेसे तेव्हा ते नक्की येऊन मला सांगतील आणि तोपर्यंत मी त्यांना फोर्स करणार नाही किंवा सर्वांसर्व कपडे काढून उभेही करणार नाही आणि अशी माझी इच्छा देखील नाही. आणि तेव्हा काव्याही तिला उत्तर देते, आणि जर का ती मुलगी आनंद निवासमध्ये तुझ्याकडे न्याय मागायला आली तर मग? आणि ती म्हणाली माझा जीवा मला परत दे, तर मग तू काय करशील? आणि काव्याही तुझ्यापुढे हात जोडून अशी बोलते. त्यावेळेस नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती तिच्या लक्षात येते की जीवाचे प्रेम असलेली मुलगी ही काव्याच आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही कशाप्रकारे काव्या व जीवाचे प्रेम सर्वांच्या समोर उघड करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.